कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
Shivaji Maharaj की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय. अरे औरंग्याचं करायचं काय?
औरंग्याच्या अवलादीचं करायचं काय?
अरे दुर्री तेरी एक, दुर्री तेरी एक.
हिंदू धर्म की जय. जय श्रीराम.
औरंगजेब याने छत्रपती संभाजी महाराज यांची क्रूर पद्धतीने हत्या केली. त्या औरंगजेबाचा उल्लेख उत्तम प्रशासक म्हणून Abu Azmi यांनी केल्याच्या निषेधार्थ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने तीव्र स्वरूपाचे निदर्शने छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये करण्यात आले. औरंगजेबाच्या विचारांच्या लोकांना महाराष्ट्रात फिरू देणार नाही. महाराष्ट्र हा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचारावरती चालतो. अशा Abu Azmi याला आमदार संग्राम जगताप यांच्या नेतृत्वाखाली धडा शिकवल्याशिवाय गप्प बसणार नाही, असा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारस्कर यांनी दिला.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अहिल्यानगर आणि आमदार संग्राम भैया जगताप यांच्या नेतृत्वाखाली छत्रपती शिवाजी महाराज स्मारक येथे सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पदाधिकारी, महिला पदाधिकारी व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व सदस्य, सर्व विभागातील प्रमुख यांच्या उपस्थितीमध्ये आज आंदोलन करण्यात येत आहे. आंदोलनाचं मुख्य कारण असं की ती जी काल औरंग्याची जी अवलाद आहे Abu Azmi, त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांचा ज्या पद्धतीने छळ झाला आणि हा छळ झालेला छावा चित्रपट जो आलाय त्यात आपल्याला सगळी सत्यता सामान्य माणसापर्यंत आपल्यापर्यंत गेलेली आहे. आणि त्यांनी उल्लेख केलाय की कोण औरंग्या तो त्या काळातला उत्तम प्रशासक होता.
तिकडं, आणि तुला त्याला जर लय पुळका असेल तर तू पाकिस्तानला त्याला घेऊन जा आणि तू ज्या विचाराची जी अवलादी आहेत त्या सुद्धा पाकिस्तानला घेऊन जा. आणि या ठिकाणी आम्ही निश्चित सांगतो की हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, हा छत्रपती धर्मवीर संभाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. इथं कुठल्याही प्रकारच्या औरंग्यासारख्या अवलादींचा विचाराचा कुठल्याही माणसाला आम्ही या ठिकाणी महाराष्ट्रात फिरून देणार नाही. अशा प्रकारचे आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नगर शहराच्या वतीने सांगतो आणि निश्चितच त्याला अहिल्या नगरीत तर आम्ही येऊनच देणार नाही. आला तर त्याला त्याच्या औरंग्याची अवलाद आम्ही त्याला त्याला दाखवून देऊ, पण त्याला महाराष्ट्र सुद्धा आम्ही फिरून देणार नाही, हेच या ठिकाणी सांगतो.
या ठिकाणी आमच्या हिंदू रक्षक आमदार संग्राम भैया यांच्या मार्गदर्शनाखाली आज छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ काल जो Abu Azmi जो बोललेला आहे की औरंग्या जो एक प्रशासक उत्तम होता व तो त्यावेळेस अफगाणिस्तान पर्यंत त्याचं राज्य होतं व सोन्याची चिडिया होती, तर याला एवढं होतं सोन्याची चिडिया होती, तर यांनी अफगाणिस्तानमध्ये आणि जे कोणी आता असं औरंग्याचं जर कोणी उदात्तीकरण करत असतील कोणते पण, त्यांना आमच्या नगर अहिल्यानगर सर्व आमदार संग्राम भैया यांच्या नेतृत्वाखाली आम्ही चांगला धडा शिकू परत जर औरंग्याचं कोणी उदात्तीकरण केलं तर.
जय श्रीराम. काल महाराष्ट्र शासनाचं विधिमंडळाचं अधिवेशन अर्थसंकल्पीय चालू झालं. या अधिवेशनाच्या सुरुवातीलाच महाराष्ट्राचा एक विधानसभा सदस्य ते कायमच त्याच्या बेताल वक्तव्याने प्रसिद्ध असणारा Abu Azmi यांनी त्यांचं जी विचारधारा आहे त्या औरंग्याबद्दल त्याचं गुणगान गाणारं एक वक्तव्य केलं की तो कसा चांगला प्रशासक होता आणि तो जेव्हा प्रशासन करत होता त्या टायमाला या हिंदुस्थानचा GDP 24 होता आणि म्हणून इंग्रजांनी इथं यायचं प्रयोजन केलं असं त्याचं वक्तव्य होतं. नाही या अवलादीला औरंग्याच्या कधी कळायचं? अरे ते औरंग्याच इथं आला, इथलचे या हिंदुस्थानची सुफलता सबलता पाहून आणि इथं राहायची त्याची इच्छा होती, मनसुबे होती. पण आता जो काही छावा चित्रपट आलाय, प्रदर्शित झालाय आणि जो धर्मवीर बलिदान मास चालू आहे, तर त्या शिवशंभूंनी या औरंग्याचं इथं त्याला धुळीत मिळवलं आणि त्याची कबर इथं संभाजीनगर मध्ये आहे. तर एकदा त्यांनी तिथं जाऊन बघावं काय त्या औरंग्याचे हाल आमच्या राजांनी केले होते आणि त्याला लईच कुमकुमी आहे आणि त्याला लईच त्या औरंग्याचा जर पुळका असेल तर आम्ही सांगू इच्छितो ते जिकडून त्या औरंगे त्याच्या त्या गावात, त्याच्या त्या देशात जाऊन यांनी तिथं राहावा आणि तिथं जीडीपी बघावा. आज त्यांचे खायचे हाल चालू आहे आणि हे कुत्र इथं भुकत आहे की किंवा असताना जीडीपी वाढला. आता तू जिथं ज्या मतदारसंघात आहे किंवा तुझे जे काही त्या विचारधारेचे लोक जिथं राहतात तिथं किती गु घाण झालेली असती ती एकदा जाऊन बघ. तुमची विचारधाराच गु घाणीची आहे, त्यामुळे तुमच्या डोक्यातून दुसरे कोणते चांगले विचारच येऊ शकत नाही. तू जे काही वक्तव्य केलं त्याने आमच्या शिवशंभू भक्तांच्या भावनांना अतिशय जास्त प्रकारची ठेस पोहोचलेली आहे, याचा मी जाहीर निषेध करतो. आणि इथं जर कधी भविष्यात येणार असेल तर त्याला नक्कीच सांगू इच्छितो, आल्यानंतर तुझे दोन कान मागे तरी आम्ही दिल्याशिवाय राहणार नाही. जय शिवराय, जय शंभूराजे, जय श्रीराम.
छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे Abu Azmi यांच्या बेताल वक्तव्याच्या निषेधार्थ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने शहर जिल्हाध्यक्ष संपत बारस्कर, माजी उपमहापौर गणेश भोसले, माजी नगरसेवक प्रकाश भागानगरे, संजय चोपडा, महिला जिल्हाध्यक्ष आशाताई निंबाळकर, महिला जिल्हा उपाध्यक्ष सुनीता वाल्हेकर, कार्याध्यक्ष अभिजित खोसे, सुरेश बनसोडे, मंगेश खताळ, युवराज शिंदे, सागर गुंजाळ, केतन क्षीरसागर, संतोष ठाकणे, वैभव ठाकणे, लताताई पवार, रेणुका पुंड, अंजली आव्हाड, सूरज शिंदे, सागर पंधाडे, सोनू घेमुन, दिनेश जोशी, राजेश भालेराव आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.